रे रे पावसा.
हा, तुमचं नदीला वाहून गेलं म्हणून ये रे ये रे पावसा. हा,
अरे बाबा तू जाऊ दे वाहून, मग मग तू म्हण मग ये रे ये रे पावसा. आ
काय विचार आहेत Tatya तुमचे?
ये बा, आपलं जे असते तोंडावर ठाम निर्णय असते, आपली विचार बी ठामच असते ते.
हम्म, लहान लेकरासारखं बिड्या फुकत बसल्या इथं.
माहित आहे?
ते बिडी आहे का काडी आहे बघा ते. हा
अरे मला माहित आहे काडी आहे, तंबाखू नाही ना, सॉफ्ट आहे रे द्यायला हे एकदम असं.
हा
अरे कसले दुःख झालंय मला.
हा
अरे पाच बॅगा सोयाबीन आणि पाच किलो वरून गेले. अशा तुझ्या शर्टासारख्या गुंड्या आहेत की नाही, असं पाण्यामध्ये अशी ती अरे वाहून गेले रे डोळ्यासमोर.
हा.
किती दुःख झालंय मग.
अवघड झालं पण Tatya. हा
तू आहे का खरबा करला अजून?
हा, म्हणजे आता मव घाला. हा काय Tatya, हे असलंच पटना मला तुमचं. त्या येतो मी. हे.
अरे म्हण ना, बस बस म्हण ना त्याला म्हण.
बाई ग कस करमत नाही.
कसा मुळव्या तू असं तुला रे.
अहो Tatya मूड हो मूड.
मूड आहे, चांगला मूड आहे. बसलास की तू माझ्याच वावरात आज बी?
आज धुऱ्याच्या पलीकडे गेलतो हो.
काय धुऱ्याच्या पलीकडे गेलतो म्हणाला, लाज वाटते का तुला? अरे तू मया वावरात बसतोस एकटा.
अहो Tatya मी काय एकटाच हो काय?
अरे मी येरीच ओळखी तू कोण मया वावरात बसले आणि कोण नाही ती. असलं शार्प माणूस मी, शार्प.
हा, तात्याची लई नाक तापड आहे. हा, वासावरून ओळखतात Tatya. हा ते अं, जवळच कोण आहे?
जवळ जवळ हा शार्प हो असं म्हण ना.
हा हा
मग मग काय तर रे कपिल, पुरला का डबा?
हा
दोनदा वापरले,
बाबा दोनदा?
दोनदा.
अरे एकच घ्यायचं ना मोठं. मग दोनदा वापरतो का भाड्या?
Tatya मी दोनदाच वापरतो.
अवा तू दोनदा वापरतोस?
आणि मग
हा, तुला विचारलो का मी?
हा?
विचारलो का?
मला असं मनात दाबून ठेवा वाटणार हो. असं बोलून सगळं मोकळं होऊन जा वाटतं एकदाच.
त्याच्यामुळे तुझं नाव मी बोली भाषेत सदस्य ठेवलो. श्याम्याला बघ कसं लेखीमध्ये सदस्य म्हणून चिटकून आहे अजून मागे चिटकून. अरे तसं असं चिटकून राहता आलं पाहिजे मजबूत असं माणसाला. हो कसली फडनाचली ते माणसं.
बाई ग कस. अहो Tatya लय दिवस झाले लावणी झाली नाही बघा. अड लावाच एकदा लावणीचा.
Tatya हो.
अरे हा
ओ Tatya, अरे किती बघा ना हे.
आई आहे, पाय पड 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 पाया पड.
हा
हा कसलं पोरग आहे हा.
ओ Tatya, ते पाय काय पडायला लावलं त्याला?
अरे येड्या, संस्कार आहेत ते.
हा.
संस्कार?
हा.
अहो संस्काराचं काय घेऊन बसल्या, लय वंगळ काम केलंय त्यानं.
व- वंग काम केलंय. ए पुस रे मग हात. अरे हे वंगळ काम केले, तुला अक्कलच नाही म्हणून मी तुला बोली भाषेतच सदस्य केले. अरे बघ याच लेखीमध्ये नाव सदस्य म्हणून आहे. असं चिटकावं लागते रे. हा. ए वंगळ काम कुठं हात लावलास रे?
अहो Tatya तसं नाही हो, बाईचं मॅटर होय.
मग
बाई ग कस करमत नाही ग.
कप्या, ए कप्या.
Tatya मुडो.
हा. अबे तुला काय झालं बे?
हं? Tatya, हे बघा Tatya, असं काही केलं ना बघा, कसं व्हायला बघा मला.
हा. हा.
Tatya काही करा Tatya, पण गावामध्ये फळ आणा.
हा.
हे बघा तुम्ही सदस्यामध्ये मोह टाक नाव टाकू नका, पण फळ आणा Tatya. आता पार डोक्यापर्यंत गेली ही.
कसलं झालं रे हे? अरे हे ह्याच्यापेक्षा जास्त घुसले हे.
हा ना
तू मला सांदच सोड बरं, तू आम्हाला भरोसाच येईना गेलाय. तू असं करत जाऊ नको बरं. याला दापच जरा जरा.
बाई तिकडे.
ए काय रे तू बाईच्या मागे काऊन लागला?
बाईच नाही Tatya, पोरीच नाही.
हा. अबे पोरगी म्हणलं तरी ते चालेल ना अबे. तेच काय केलंय?
आता मी आहे की नाही, फाट सकाळी पाचला उठला, परसाकड गेला, संद केला,
समज समज काय केलं?
परसाकडलं हा घरला आला, घरी न्याहारी केला, चहा पिला, चहा पिऊन टपरीवर गेला, तंबाखू घेतला.
वर्षाकड समज केला. कळलं मला. मला तू थांब, तू सांग रे पटकन काय केलं.
अहो Tatya तुम्हाला सांगतो, डायरेक्ट चढलंय.
हा कोणावर?
अरे घरावर र Tatya, चढलंय ते चढलंय आणि डायरेक्ट मधात जाऊन काढलंय
हा.
काय?
दरवाजाची कोंडी रे बापू.
कुंडी काढले का? कोणी काढते कुंड्या? तर कोंड्याचं काय मनावर घ्यायचंय? अरे राख्या पौर्णिमा सगळ्या होऊन गेल्यात, किती दिवस झाले, अजून काय तू तेच करायला असेल डबल?
Tatya ते नाही, ते मागे मला लिंबाच्या झाडाला टांगून धुपटन देऊन मारले होते की नाही ते.
हा मग कुठे गेलता रे आपण?
Tatya ते लाल मिरच्या.
हा हा तवा
हा.
नागडं केलं.
हाणलं होतं की पोराने तुला?
हा.
आ मेला होतास की तेव्हा? बरं तेव्हा मग मी तर तुला धुपट गेलतो, आता तर मी तुला काय कर
Tatya याला घ्या हो.
कुठं?
तसं नाही हो, अहो, तवा सोडलं तर असं केलं. अहो, गावासाठी हानिकारक आहे.
हम्म.
हा
तुला मला काहीच कळणार बाबा कधी काय बोलती.
Tatya पण बराबर बोलायले. हे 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 हानिकारकच आहे. तुम्हाला सांगतो ना मी, मी मजाक करणार गेलो Tatya ह्याची तर ह्याला तुम्हाला सांगतो,
हा.
ए अरे बाप,
ए, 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 बा-
ह्याचा एकच उपाय आहे, एकच एकच उपाय आहे ह्या ह्याला आहे ना, मला आता तुम्ही सदस्यामध्ये नाव टाका, ह्याचं मुंडकं वेगळं करतो,
हा.
अरे
मुंडकं वेगळा करतो ह्याचा. हा एकाच ठेक्यामध्ये. हा
अबे ते अबे धार कारच लावून आणली बे मी याला. अरे न पार मुंड केलं रे.
Tatya हे असं काय करायलंय भयकल्यावानी?
मग म्हणून मी तुला हे असं बोलूनच नुसतं सदस्य कर. लेकी आहे बघ कसलं चमत्कार आहे. अबे सहा वोट आहे है की नाही? आपलं सध्या वोटिंग कर लक्ष आहे.
हा.
हा सहा वोट त्याचे, पोरीचे घरचे अजून वोट किती वाढालंय आपलं वोटिंग.
हा हा
आणि कपिलचे तर वरचे वरी आहेतच. ए कपिल, फडाची वोट काय मामूली वोट नाही त्याची.
बाई ग.
काय इथं थोडं दम धरावं, नाचूच ना आपण
आता मी तुमचाच माणूस हो.
कुणाच्या
तुमचा.
काय करतोस मग आमच्यासाठी?
हा
आता आता गावात जत्रा आली, आता चार चार बॅनर लावतो, चार बॅनर चार कोपऱ्यामध्ये हे भला मोठा फोटो लावतो तात्याचा आणि माझा फोटो Tatya छोटासा लावतो तुमच्या पायापाशी.
कोणाचा? हा.
हुशार आहे रे.
हा Tatya.
नाही Tatya, हे असंच करतात Tatya.
हा
मागच्या वेळेला ह्याच्या काकानं तुमचा भला मोठा बॅनर लावला होता, माहित आहे का? हा हा आणि तुमच्या पायाखाली त्याच्या काकाचा फोटो होता. काय केलं त्या माणसानं? हा दोन्ही पाय टर्रकन वडले की खाली. ह्याने असंच म्हणाले आता तुमच्या पायाखाली फोटो टाकतो म्हणजे तुमचे पण टर्कन वडणार आहे पाय हो.
काय नाही
नाही तर मी तुमचाच माणूस हो.
हुशार वाटायला रे मला पोरगी.
ओ Tatya, काय हुशार म्हणाला तुम्ही.
हा
अहो यानं काय केलं तुम्हाला माहित आहे काय?
पोरीच केलं मॅटर सांगलं ना त्यानं, कबूल केलंय ना.
हा,
आता मी तुमचा माणूस हो की नाही?
अरे अरे पोरीच लई बेकार, पडू नको लपल्या, नाद लई बेकार असते.
हा
हा हे बघ कसं चपटलं हे, चांगली श्यामेला कसं चपटलं
हा.
कोणतं हो Tatya?
ते डबर.
आ तुला सांगतो, एका पोरीला बघायला गेले आम्ही.
हा
हा
पोरगी मरणाची जाड Tatya. पोरगी जाड असल्यामुळे म्हणलो बा मी एक दोन शब्द निघून गेले. टरबुजावानी पोरगी आहे, शेंगदाण्यावानी पोरगी आहे. बापानं ऐकले ना, मग काय केलं जागेवर चपटच.
मग
बघी पण तरी आहे की नाही दगड उचलून त्याच्या घरावर टाकले तात्यामुळे.
हा कस काय?
रिस्पेक्ट.
रिस्पेक्ट. त्याला तर म्हणलं मी हेच घेऊन जाय.
हे जरा उचल ना म्हणून मी घेऊन गेलो नाही, पण तुला सांगतो पोरीचा नाद लय बेकार बरं काय, लय बेकार, लय मारतात लोक.
हा याचे दात बघ, याचे कायमुळे दात बाहेर आहे सांग रे, कस काय वरी आली सांग बरं याला.
काय
मी तेव्हा झडपीत होतो मी.
म्हणून आलेत काय?
हा नाही, त्याचं काय झालं, एका पोरीवर लई बेकार फिदा होतो. अशी आली समोर, असं मी मागून जाऊन तिचा असा कचकन हात धरला,
म्हणून आले
सांगायलो ना.
जरा दम धर.
मग तात्या तिच्या बापाला पता लागले.
मग
मग काय असं डाळ
त्याच्यामुळे आले नसतील.
त्याच्यामुळेच झाले.
सुख आहे
घाम पुसतोस, पुस पुस. कसा घाम येतोय असली मॅटर ऐकून.
हा.
हा
हो तात्या, त्याला घाम काय पुसायला दिला तुम्ही?
हा हा.
अहो लय चाबर आहे ती.
अरे बापू चाबर कोण नाही तू मला सांग ना. होय कबीर? हा
बाई ग.
ए
तात्या.
तुला याच माहित आहे का?
काय झालं?
याच पिल्याला सांग रे, सांग तू.
आता कोणतं तात्या?
ये ना दिवस देते ती मागचं उसातलं.
हा, गावात एक माणूस मेलत,
हा
हा
सगळे गेले असतील वाटलं मौतीला, आणि मला वाटलं तिचा नवरा गेला असेल उसाला पाणी द्यायला.
हं. हं.
गेलो की तिच्या घराकडं, किर्र अंधार होता, बेंडक्या ड्राव ड्राव करू लागल्या, किडे किर्र किर्र करू लागले.
काय किड्यात सांगायचं
अरे
अरे मूड पकड रे,
हो
मूड पकडल्याशिवाय कसं घरात जाशील?
हं.
टुकूर चांदणं पडलं होतं असं.
हं.
गेलो घरात, काढला दरवाजा, तिसराच माणूस तिथं.
मग
करून गेलं गाव आणि आलं मवच नाव.
हं.
तेव्हापासून बापू बाई म्हणलं की चार हात लांब राहतो. आपला फळ भला आणि आपली लावणी भली.
मी करणार आता लफडे आता.
बघ तू आता आपला माणूस आहे, ह्याला आपण आपल्या ह्याच्यात काम देऊन टाक.
तात्या त्यानं काय केलं तुम्हाला माहित आहे?
तात्यान राहू दे म्हणले की आता बस की.
ए तू शांत बस रे.
हा?
पोरीचं कोणी करते आजकाल, झालं थोडंफार घरावर तर चढलंय.
हे ज्याच्या घरात घुसले की नाही, ज्याच्या घरामध्ये चढलंय.
हा. हा.
आता मी तुमचा माणूस हो की नाही? मतदान फोडाले बघ.
हा ओ ए तू बस रे दाताड्या.
हा तात्या, प्लॅनिंग आहे, प्लॅनिंग. हा हा
तात्या मग ऐकून घ्या तुम्ही, ऐकता का मग?
हा हा हो सांग.
मग ऐकता काय? ते ज्याच्या घरावर चढले की नाही, ज्याची काढले की नाही कुंडी, ते तुमच्याच घर आहे,
हा हा हा.
तुमच्याच पोरीच्या मागे लागलं होतं.
बाई ग कस करमत नाही बाई ग.
नमस्कार मित्रांनो, तात्याचा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा,
धन्यवाद.
जय मार्मिक प्रोडक्शन. मी दोनदा वापरतो
अहो, तू दोनदा वापरतो.
आणि मग
हा, तू मातीच खातो.
<laughs>
अरे अरे बाप.